स्वदेशी न्यूज 24, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर-सेलू विधानसभा निवडणुकीमध्ये तिरंगी लढत होती. अशी परिस्थिती असता मतमोजणीच्या दिवशी पारंपरिक लढत आमदार मेघना बोर्डीकर आणि माजी आमदार विजय भांबळे यांच्यातच पाहायला मिळाली. दोघांमधील अटीतटीच्या लढती अंतिम फेरीत 4396 मताधिक्य घेऊन आमदार मेघना बोर्डीकर यांनी विजयाच्या इतिहासाची पुनरावृत्ती करून आपला गड कायम राखला. तर प्रतिस्पर्धी माजी आमदार विजय भांबळे हे दुसऱ्या क्रमांकावर आणि काँग्रेसचे बंडखोर वंचित बहुजन आघाडीचे सुरेश नागरे हे तिसऱ्या क्रमांकावर राहिले. जिंतूर-सेलू विधानसभेमध्ये मागील अनेक वर्षांपासून बोर्डीकर भांबळे कुटुंब यांचे निर्विवाद वर्चस्व पाहायला मिळाले. कधी बोर्डीकर कुटुंबीय तर कधी भांबळे कुटुंब मतदारसंघाची धुरा सांभाळतात असं चित्र आहे. पण यंदाच्या विधानसभा निवडणुकीमध्ये तिरंगी लढतीचं चित्र असताना माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर आणि विद्यमान आमदार मेघना बोर्डीकर यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीच्या अनुभवाच्या बळावर चाणक्य बुद्धिबळ वापरून चक्रव्यूह रचून सुमारे 4396 मताधिक्य घेऊन विजयाच्या इतिहासाची पुनरावृत्ती केली. अंतिम फेरीनंतर आमदार मेघना बोर्डीकर यांना 1,12,353 मते मिळाल्यामुळे ते प्रथम स्थानी राहिले, तर माजी आमदार विजय भांबळे यांना 1,07,957 मतं मिळाल्यामुळे त्यांना द्वितीय स्थानावर आणि काँग्रेसचे बंडखोर वंचितचे उमेदवार सुरेश नागरे यांना 55,538 मतं मिळाल्यानं ते तिसऱ्या स्थानावर राहिले.